हॅलो नमस्कार मित्रांनो, कारागृह भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, कारागृह भरती रिलेटेड जी काही नवीन अपडेट आहे ती सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मित्रांनो, 1800 जागांसाठी जी तुमची भरती प्रक्रिया सुरू आहे, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत. तर एकूण अर्ज किती आले आहेत, तुमची निवड यादी कधी येणार, लेखी परीक्षा, मैदानी चाचणी, सर्व गोष्टींविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारागृह भरती रिलेटेड सर्व अपडेट तुम्हाला यूट्यूबच्याही अगोदर या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. आता आपण पाहणार आहोत की एक्झॅक्टली काय नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर बघा मित्रांनो, कारागृह रक्षकांच्या 1800 जागांसाठी 3.75 लाख जवळपास अर्ज आलेले आहेत. कारागृह रक्षकांच्या भरतीच्या निमित्ताने राज्यातील बेरोजगारीची समस्या दिवसागणिक विक्राळ रूप धारण करीत असल्याचे वास्तव समोर आलेले आहे. तर बघा, याच्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत, महिला उमेदवारांचं सर्वात अगोदर बघूया. तर बघा, महिला उमेदवारांची संख्या अधिक, या भरतीमध्ये पुरुष उमेदवारांपेक्षा जास्त फॉर्म हे महिला उमेदवारांचे आलेले आहेत. कारागृहामधील विचाराधीन आणि न्यायाधीन कैद्यांच्या रक्षणाची जबाबदारी कारागृह रक्षकांवर असते. कारागृह रक्षक पदासाठीचा महिला उमेदवारांचा टक्का नेहमीच कमी असतो, परंतु यावेळी महिला उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात अर्ज सादर केल्याची माहिती आली आहे. तर बघा, त्यानंतर बघा, 3,72,354 अर्ज एकूण अर्ज प्राप्त झाल्याची माहिती अप्पर पोलीस महासंचालक यांनी दिलेली आहे. मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेनंतर उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. गृह मंत्रालयाने राज्य पोलीस दलातील शिपाई, चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस दलातील जवानांची रिक्त पदे भरण्याची मंजुरी दिली आहे. या 17,471 पदांसाठी 17 लाख, तर पोलीस भरतीमध्ये बघा एकूण अर्ज किती आलेले आहेत, 17,76,000 अर्ज आलेले आहेत. पोलीस शिपायांच्या 9,515 रिक्त पदांसाठी सर्वाधिक 8,22,984 अर्ज आलेले आहेत. वाहन चालकाच्या 1,686 जागांसाठी 1,98,300 युवक युवतींनी अर्ज सादर केलेले आहेत. तर बघा मित्रांनो, कारागृह पोलीस भरती, त्यानंतर महाराष्ट्र पोलीस भरती रिलेटेड सर्व अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर एवढे एकूण अर्ज आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट वाटला असेल कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.